नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणास अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे तर Salary of Employees, दरमहा वेतनात मोठी वाढ, मूळ वेतनाची संपूर्ण रक्कम मिळणार, नवीन GR निर्गमित, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनामध्ये मोठी वाढ होणार असून मूळ वेतनाची संपूर्ण रक्कम खात्यात जमा होणार आहे. नवीन शासन निर्णय निर्गमित, जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. कर्मचाऱ्याच्या संदर्भात शासन निर्णय सुद्धा निर्गमित आणि Salary of Employees मध्ये मोठे बदल, दरमहा मिळणार वेतन वाढीव मिळेल. वेतन वाढीव का मिळणार आहे? चला तर जाणून घेऊया. कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनात वाढ कशी झाली असून मूळ वेतनाची संपूर्ण रक्कम त्यांच्या खात्यात का जमा करण्यात येणार आहे, या बाबतीत संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण करणार आहोत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायला विसरू नका. आणि नवनवीन अपडेट प्राप्त झाल्यानंतर त्या अपडेटनुसार ही बातमी आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनामध्ये मोठी वाढ, कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाची संपूर्ण रक्कम मिळणार, नवीन GR निर्गमित. महाराष्ट्र कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. राज्य वित्त विभागाने कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनातून होणाऱ्या विविध कपातीची पद्धत बदलण्याचा निर्णय घेतला आहे. या नवीन निर्णयामुळे आता हजारो कर्मचाऱ्यांच्या आर्थिक व्यवहारावर थेट परिणाम होणार आहे. यापूर्वी कर्मचाऱ्यांच्या वेतनातून थेट विविध प्रकारच्या कपाती केल्या जात होत्या, परंतु आता ही प्रक्रिया पूर्णपणे बदलण्यात आली आहे. वित्त विभागाच्या नवीन निर्णयानुसार आता कर्मचाऱ्यांना त्यांचे संपूर्ण वेतन प्रथम त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची कपात केली जाणार नाही. कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनाची संपूर्ण रक्कम प्राप्त होईल. त्यानंतर संबंधित सर्व व्यवहार वेगवेगळ्या पद्धतीने हाताळले जाणार आहेत. कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या कर्जाचे मासिक हप्ते किंवा नियमित वर्गणी थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यातून कापली जाईल आणि या कामासाठी आता स्वतंत्र वेगळी यंत्रणा स्थापन करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आणि या नवीन निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना अनेक फायदे होणार आहेत. सर्वप्रथम त्यांना त्यांच्या वेतनाची पूर्ण पारदर्शकता मिळणार आहे. कर्मचाऱ्यांचा एकूण वेतन आणि कपातीचे तपशील स्पष्टपणे माहीत होणार आहे. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक नियोजनात सुधारणा होईल आणि खर्चाच्या योजना चांगल्या पद्धतीने करता येईल. विविध कपाती नेमकी कारणे समजतील, आता कर्मचाऱ्यांना माहीत होणार आहे. तिसरा फायदा म्हणजे कर्मचाऱ्यांच्या अधिकाराचे रक्षण होणार आहे आणि आता या कोणत्याही कपाती करण्यासाठी कर्मचाऱ्यांची पूर्व मान्यताही घेणे आवश्यक असणार आहे. त्यांच्या मान्यता घेतल्याशिवाय कपाती करता येणार नाही. शिवाय अतिशय महत्त्वपूर्ण घेतलेला शासनाने निर्णय कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून फायद्याचाच आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.